ग्रामपंचायत संगणक परीचारकांचा ठाणे येथे मोर्चा. 29 हजार संगणक परिचारकांसह महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग लक्षणीय. ग्रामपंचायत संगणक परिचालकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ठाणे सोडणार नाही, राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांचे प्रतिपादन. न्याय मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर मोर्चा काढण्याचा निर्धार. राज्यातील 29 हजार संगणक परिचालकांनी या मोर्चात सहभाग नोंदवला असून सगळ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय ठाणे सोडणार नाही असा निश्चय केला आहे. मागील 12 वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या ग्रामपंचायत संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे या प्रमुख मागणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे येथील निवासस्थानावर मोर्चा काढला. कोर्टनाका परिसरात या हजारो संगणक परिचालकांना रोखण्यात आले आहे. पण शासन जोपर्यंत निर्णय घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की संग्राम व आपले सरकार या दोन प्रकल्पाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे 29 हजार ग्रामपंचायतींमध्ये मागील 12 वर्षापासून संगणक परिचालक प्रामाणिकपणे काम करत आहेत. परंतु शासनाने संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा देऊन किमान वेतन देण्याच्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. सह्याद्री लाईव्हसाठी मुंबई ठाणे प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.